रायगड लोकसभा मतदारसंघात 60.51% मतदान. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये 32 रायगड लोकसभा मतदारसंघात दिनांक 7 मे रोजी सकाळी 7 ते सायंकाळी दरम्यान मतदान संपेपर्यंत एकूण 10,09,567 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून एकूण 60.51% मतदान झाले आहे. यामध्ये पुरुष मतदार 5 लाख 334 तर महिला मतदार 5,09,233 असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी किशन जावळे यांनी दिली आहे. 32 रायगड लोकसभा मतदारसंघात एकूण 16,68,372 मतदार असून 8,47,763 महिला तर 8,20,605 पुरुष आणि 4 तृतीयपंथीय मतदार आहेत. kpnews करिता रायगड लोकसभा bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.